नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हे जी 3000 प्रश्नांची सिरीज आहे या सिरीजमधले आपण 4 व्हिडिओ बनवलेले आहे. ते चारही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये 125पासून प्रश्न बघणार आहोत. तर ते कितीपर्यंत बघणार आहोत, ते बघणार आहोत आपण 157पर्यंत. असे 125पासून ते 157पर्यंत प्रश्न बघणार आहे. आणि 125च्या अगोदरचे प्रश्न जर बघायचे असले तर यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि ही जी 250 प्रश्न जसे 125 झाले, अजून 125 प्रश्न झाल्यानंतर 250 प्रश्नांची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध मी करून देणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवायचं आहे. तर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, 125 नंबरचा आहे. संयुक्त जे आहे महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती देण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? बघा प्र. के. अत्रेने एक दैनिक सुरू केलं होतं, त्याचं नाव होतं दैनिक मराठा. लक्षात ठेवायचं आहे, जे की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या जनतेला माहिती होण्यासाठी प्र. के. अत्रे यांनी काय सुरू केलं होतं रे, कोणतं दैनिक सुरू केलं होतं, तर दैनिक मराठा, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 126 बघा, भारतीय व्यापारी स्पर्धेत यांच्या 3 युद्धे झाली, त्यास कर्नाटकी युद्धे म्हणून ओळखली जात होते. बघा 3 युद्धे झालती, कर्नाटक युद्ध झालती 3, आणि ती कोणाकोणामध्ये झालती, तर ती झालती इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी बघा 127 नंबरचा प्रश्न आहे, पुरातन काळात कोणत्या ठिकाणी समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळले आहे? बघा पुरातन काळात समुद्री व्यापार होत असल्याचे अवशेष आढळलेले आहे, ते आहे लोथल या ठिकाणी. त्यानंतर 128 नंबरचा प्रश्न बघा, कोणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केली होती? तर ती कोणी सुरू केली होती, डचांनी सुरू केली होती, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनी कोणत्या कराराच्या अंतर्गत बंगाल, बिहार आणि ओडिसा यावर दिवाणी अधिकार मिळवले? बघा अलाहाबाद. बघा ईस्ट इंडिया कंपनीला अलाहाबादचा जो करार झाला होता त्यानुसार काय झालं होतं रे, त्यानुसार त्यांना बंगाल झालं, बिहार झालं आणि ओरिसा या ठिकाणी अधिकार म्हणजे या ठिकाणी व्यापार करण्याचा अधिकार मिळाला होता कंपनीला. ईस्ट इंडिया कंपनी कधी आली ती भारतात, लक्षात ठेवायचं आहे 1600मध्ये आली ती. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी 130 नंबरचा 1927मध्ये ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्स मद्रास येथे कोणी स्थापन केली? बघा ऑल इंडिया वुमन कॉन्फरन्सची स्थापना मद्रास या ठिकाणी केली होती, तर ती कोणी केली होती? मार्गरिटा कझिन्स यांनी केली होती. मार्गरिट बघा मार्गरिट कझिन्स यांनी ही स्थापन केली होती 1927ला. आणि 1927ला सायमन कमिशन बनलं होतं आणि 1928ला ते कुठं आलं होतं? भारतात आलं होतं. आणि त्याच्यातच ते सायमन कमिशनचा विरोध करतानाच लाला लजपत रायाचा काय झाला होता त्या ठिकाणी मृत्यू पावला होता. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी स्वदेश बांधव समितीची स्थापना कोणी केली? स्वदेश बांधव ही जी समितीची स्थापना आहे ही केली आहे अश्विनी कुमार दत्त यांनी. कोणी केलेली आहे? अश्विनी कुमार दत्त यांनी स्वदेश बांधव समितीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा 132 नंबरचा पॉईंट आहे.
या ठिकाणी व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी अंमलात आणला? बघा, व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट अंमलात आणलेला आहे लॉर्ड लिटन यांनी. कोणी? लॉर्ड लिटन यांनी. त्यानंतर बघा या ठिकाणी 133 नंबरचा, भारतीय संसदेने रिकाम जागा साली हिंदू विवाह कायदा संमत केला. बघा, 1955 साली हिंदू विवाह जो कायदा आहे तो संमत झाला, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अर्थशास्त्राचे पुस्तक कोणी लिहिलं? कौटिल्य चाणक्य यांनी अर्थशास्त्राचं पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? तर SBI, State Bank of India. त्यानंतर भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? तर RBI, Reserve Bank of India, जिची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी झालेली आहे. आणि जर का कायदा विचारला तर 1934च्या कायद्याने स्थापना करण्यात आलेली आहे. आणि कोणतं कमिशन होतं, त्यात कोणता आयोग नेमण्यात आलं होतं? यंग हिल्टन आयोग RBIच्या स्थापनेसाठी त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती. त्यानंतर बघा समोरचा पॉईंट आहे, RBIचे मुख्यालय कुठे आहे? सर्वांना माहीत आहे, मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? बघा सध्या कोण आहे प्रेझेंट टाईम, तर ते आहे अशोक कुमार माथुर यांनी. नुकताच लवकरच आठवा वेतन आयोग या ठिकाणी लागू होणार आहे, तर त्याचे अध्यक्षसुद्धा बदलण्यात येतील. त्यानंतर 139 नंबरचं बघा, पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? तर पहिली भूविकास बँक जी आहे ती पंजाब राज्यात स्थापन करण्यात आलेली आहे. त्यानंतर 140 नंबरचा पॉईंट बघा, प्रश्न बघा, 19 जुलै 1969 साली देशातील किती बँकांचे राष्ट्रीयकरण झाले आहे? बघा खूप वेळा रिपीट करण्यात आलेला आहे. तर देशात 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे 19 जुलै 1969 साली. त्यानंतर बघा पॉईंट नंबर आहे 141 तुमच्यासमोर. या ठिकाणी डिजिटल बघा, डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? जे की बिटकॉईन हे डिजिटल चलन आहे, तर याचा शोध लावलेला आहे सातोशी नाकामोतो. कोणी? सातोशी नाकामोतो यांनी बिटकॉईनचा शोध लावलेला आहे. त्यानंतर बघा नाबार्ड, नाबार्ड हे प्रत्यक्ष कशाला पुरवठा, राज्य सहकारी बँकला काय करते? पतपुरवठा करते प्रत्यक्षपणे. नाबार्ड, नाबार्ड लक्षात ठेवायचं आहे, 1 जुलै एकोणीसशे सॉरी 12 जुलै 1982 साली नाबार्डची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा नाबार्डचे मुख्यालय कुठे आहे? तर नाबार्डचे मुख्यालय कमेंट बॉक्समध्ये सांगा मला, नाबार्डचे मुख्यालय कोण कोण कुठे आहे? तर गोविंद चिंटालू हे जे आहे हे नाबार्डच्या म्हणजे गोविंद चिंटालूच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती नाबार्डची. त्यानंतर बघा या ठिकाणी 143 नंबरचा पॉईंट आहे, बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? तर 1969 साली, आताच बघितलं आपण, तर 1969 साली बँकांचे किती बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते? 14 बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते. त्यानंतर बघा देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? तर वित्तीय मंत्रालय. बघा वित्त मंत्रालय जे राहते ते देशाचं काय करतं रे? धोरण तयार करतं, वित्तीय धोरण. त्यानंतर बघा या ठिकाणी 145 नंबरचा 8 सप्टेंबर 2016 रोजी अंमलात आलेली 101वी घटनादुरुस्ती कशाशी संबंधित आहे? बघा 121वी जी घटनादुरुस्ती आहे ती संबंधित आहे GST, good service tax. लक्षात ठेवायचं आहे एक कशाशी संबंधित आहे, तर 1 जुलै हा GST दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि भारतात पहिलं राज्य जे आहे GST लागू करणारं ते आहे आसाम. लक्षात ठेवायचं आहे आसाम. 101वी घटनादुरुस्ती GST संबंधित आहे. आणि पहिला देश जर विचारला तर तो आहे फ्रान्स, या देशात GST लागू करण्यात आली होती.
त्यानंतर बघा, सुवर्णक्रांती गोल्डन रिव्हॉल्युशनचा संबंध कशाशी आहे? तर फलोत्पादनाशी संबंधित आहे सुवर्णक्रांती. त्यानंतर बघा, म्युकोरमायकोसिस हा जो आजार आहे कशाशी संबंधित आहे? हा आजार म्युकोरमायकोसिस हा आजार कशाने होतो? बुरशीने होतो. आणि हा जो म्युकोरमायसिस आजार आहे हा कोणत्या अवयवाला होतो? तर हा डोळ्याला होतो, लक्षात ठेवायचं आहे म्युकोरमायकोसिस. आणि त्याचं तो कशाने होतो? बुरशीने होतो, लक्षात ठेवा एवढं फक्त. आणि डोळ्याशी संबंधित आजार आहे तो. त्यानंतर 148 नंबरचं बघा, स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन देशातील लोकांचे राहणीमान असे केले जाते. बघा, मिश्र अर्थव्यवस्था. बघा, स्वातंत्र्योत्तर भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन देशातील लोकांचे राहणीमान असे केले जाते. तर कसे केले जाते? मिश्र अर्थव्यवस्था. अशा प्रकारे देशातील जे आहे अर्थव्यवस्थेचं वर्णन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, देशातील लोकांचे राहणीमान कशावरून ठरते? तर देशातील लोकांचे जे राहणीमान आहे तर ते दरडोई उत्पन्न यावरून ठरते, लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच काय रे, GDPवरून ठरते ते देशाचं जे आहे राहणीमान, लक्षात ठेवायचं, दरडोई उत्पन्न. त्यानंतर या ठिकाणी 149 झाले, 157पर्यंत बघणार आहोत आपण. त्यानंतर 150 नंबरचा बघा या ठिकाणी पॉईंट. या ठिकाणी जपान ब्रिटन युद्धातील युद्धबंदी झालेल्या भारतीय सैनिकांची आझाद हिंद सेना ही फलटण कोणी स्थापन केली? तर ही रासबिहारी बोस यांनी स्थापन केलेली आहे. जपान आणि ब्रिटनमध्ये जे युद्ध झालं होतं त्याच्यात जे युद्धबंदी सैनिक झाले होते तर त्यांचे रासबिहारी बोस यांनी काय केलं ते आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामधून कोणत्या डोंगर रांगा जातात? धाराशिव जिल्ह्यामधून, जे की उस्मानाबाद नाव होतं त्याचं अगोदर, तर त्याच्यातून बालाघाट डोंगर रांगा जाते धाराशिव जिल्ह्यामधून. कोणत्या जिल्ह्यामधून? धाराशिव जिल्ह्यामधून. त्यानंतर बघा, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास संबोधले जाते? तर दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे काय रे जनक संबोधले जाते. त्यानंतर बघा, सध्या अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहे? तर डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्रपती आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, या ठिकाणी एकूण 2024 साली ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात पार पडली? तर पॅरिस या शहरात पार पडलेली आहे 2024ची. आणि 2028ची जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती कुठं होणार आहे? तर अमेरिका या ठिकाणी होणार आहे. आणि ते शहर कोणतं आहे? लॉस एंजेलिस. लॉस एंजेलिस अमेरिकामध्ये 2028ची ऑलिम्पिक स्पर्धा पार पडणार आहे. आणि 2024ची कुठे झाली? तर 2024ची पॅरिस. हे बघा, या ठिकाणी 2028ची विचारलेले लॉस एंजेलिसमध्ये अमेरिकामध्ये. त्यानंतर बघा, या ठिकाणी 156 नंबरचा पॉईंट आहे, भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सीबर्ड कोठे उभारला जात आहे? कारवार या ठिकाणी भारतातील सर्वात मोठा कोणता रे नाविक तळ उभारण्यात येत आहे सीबर्ड. कुठे? कारवार, लक्षात ठेवा. त्यानंतर कळसुबाई शिखराची उंची विचारलेली आहे मीटरमध्ये, या ठिकाणी 1646 कळसुबाई शिखराची उंची आहे, जे की महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिखर आहे. त्यानंतर 157 नंबरचा पॉईंट बघा, अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंतूर हा जो किल्ला आहे हा आहे छत्रपती संभाजीनगर. कुठे आहे? मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहे अंतूर किल्ला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आहे ते एकशे 25पासून तर 157पर्यंत या ठिकाणी प्रश्न बघितलेले आहे. 30-35 प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहे. ही सिरीज आपली अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला एवढी सांगतो मी की ही जी 3000 प्रश्नांची सिरीज आहे, ह्या सिरीजमधूनच तुम्हाला पोलीस भरतीमध्ये 20 ते 25 प्रश्न, म्हणजे 25 तर नाही म्हणा, तर 18 ते 20 प्रश्न 100% बघायला भेटतील. कारण की 5-6 करंटचे सोडले तर, आणि जवळपास मी करंटचे सुद्धा या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत आहे तुमच्यासोबतच. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे सगळे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटेल. हा जो व्हिडिओचा आहे हा चौथा पाचवा पार्ट आहे हा व्हिडिओचा, लक्षात ठेवा. अजून 4 पार्ट आपल्या व्हिडिओवर अवेलेबल आहे. एक काम करा, याचे जे चारही व्हिडिओ झालेले आहेत त्याचे सगळ्या याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. तुम्ही जसा वेळ भेटला तसं बघत चला. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.